हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला, मस्त अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे सकाळच्या डेली रुटीनपासनं. आणि सकाळ सकाळ सगळ्याच ताईंची गडबड चालू असते, कोणाची टिफिन बनवायची, कोणाची ब्रेकफास्ट बनवायची. सकाळी उठलं की सगळ्यात अगोदर किचनमध्ये एंट्री आणि जीच काम सुरू होतं तर मग त्या कामाला कुठं ब्रेकच नसतं. तर आज भरपूर अशा मनमोकळेपणाने संध्याकाळी बसून सगळ्यांनी लॉनमध्ये गप्पा मारलेल्या आहेत. थोडासा टाईम मिळाला, सगळे एकत्रित आले, हे थोडंसं लवकर घरी आले की सगळेजण बसून आम्ही छान अशा गप्पा मारतो. त्यात आमची स्वीटीसुद्धा बसलेली होती, स्वीटीसुद्धा मध्ये मध्ये धिंगाणा घालत होती. खूप सारं सामान यांनी सकाळ सकाळ आणलं होतं, तर ते म्हटलं अगोदर लावा. डी मार्टमध्ये चक्कर झाली की जिथं 4 वस्तू घ्यायच्या असतात तिथं आपण 8-10 वस्तू घेऊन येतो. तर हेच मॉलचं हे असतं, एकाच छताखाली आपल्याला सगळ्या वस्तू जर मिळतात, पण आपण गरजेपेक्षा जास्त वस्तू घेऊन येतो. तसं आपण जर लिस्ट बनवून दिली किराण्याची आणि जे पाहिजेच त्या जर वस्तू घेऊन आलो तर तिथं आपले थोडेफार पैसे वाचतात. पण जर आपण मोठमोठ्या मॉलमध्ये जर गेलो ना तर कितीही मन आवरलं तरी पण ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये असतात त्यासुद्धा म्हणजे डोळ्याआड आपण पाहिलं आणि काहीतरी वेगळं पाहिलं ना की ती आपली घ्यायची इच्छा होती आणि आपण घेतोच. हो, मनावर कंट्रोल असणं ती एक वेगळा भाग आहे, पण एखादी गोष्ट खूपच अशी इतकी आवडते ना की ती मग घेतल्याशिवाय मन राहत नाही. आता हीच जी फ्रूट बास्केट आहे, घरामध्ये 6 ते 7 प्रकारच्या फ्रूट बास्केट पडलेले आहेत, पण ती फ्रूट बास्केट ह्यांनी पाहिली आणि ह्यांना प्रचंड आवडली, त्यामुळे ते घेऊन आले. म्हणजे असून सुद्धा आपलं हेच एक मॉलचं पहा फायदे पण आहेत मॉलमध्ये जाण्याचे, की एकाच छताखाली आपल्याला सगळं काही मिळतं, एकाच ठिकाणी जास्त फिरावं लागत नाही आणि व्हरायटी पण मिळते. दुसरी एक गोष्ट बेनिफिट हे आहे आणि थोडंसं आणि दुसरं एक मॉलचे हे सगळे ॲडव्हान्टेज आहे. डिसॲडव्हान्टेज हे आहेत पहा की जी गोष्ट घ्यायची नसते आपल्याला ती सुद्धा आपल्याकडनं घरी येते 100%, जास्त नाही पण 2-4 वस्तू तर आपण Extra 100% घेऊनच येतो तिथं गेल्याच्या नंतर. बलकी ज्या घरामध्ये ऑलरेडी असतात ज्याची सध्या गरज पण नसते तरी पण आपण आणतो. तर चला असो, त्या काही खराब होत नाहीत, पण थोडेसे पैसे आपले Extra तिथं गेल्यावर जातातच जातात. जिथं आपलं बजेट 4 ते 5 हजाराचं असतं ना तिथं आपले 2-2.5 हजार तिथं गेल्यानंतर Extra जातात. तर बऱ्याच ताई भोपळ्याच्या बियांबद्दल पहा, ह्या मॉलमधनं मी आणलेल्या आहेत. वजन कमी करायला सुद्धा चांगले आहेत आणि जसं की थोडंसं कोलेस्ट्रॉल तुमच्या दाजींचं पण आहे सध्या मेडिसिन वगैरे ते काही घेत नाहीत, पण ह्या म्हटलं त्यांना सुद्धा द्यावं थोडंसं ब्रेकफास्टमध्ये 2-2 3-3 चमचे. तर ह्या पहा, ह्या बिया आहेतच, फार छान रिझल्ट आहे याचा. आणि याच्यासाठी स्पेशल आज त्यांना मी मॉलमध्ये लावलं होतं, कॅन्टीनमध्ये संपल्या होत्या, डीमार्टला जाऊन म्हटलं घेऊन या अगोदर, तर ते बाकीचं पण सामान बरंचसं घेऊन आले. 2 वस्तू आणायला गेले ते आणि बाकीचं पण खूप सारं घेऊन आले. तर स्क्रीनशॉट काढून घ्या ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे आणि 1-2 महिने खाऊन पाहताय ना, 100% तुम्ही नाव काढताल की खरंच आम्ही उपाय सांगितला. कारण समोर आमच्या फॉर एक्झाम्पल आहे, कमी होतंय याने तर कमी होतंय. ट्राय केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचा आपल्याला अनुभव येत नाही. आणि दुसरी गोष्ट, याचे कुठल्याही प्रकारचे काहीही साईड इफेक्ट्स नाही आहेत, नॅचरल आहेत आणि खाल्लेलं चांगलंच. वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा भरपूर प्रमाणात फायदा होतो आणि कोलेस्ट्रॉल तर ऑफकोर्स होतच होतो. तर घरामध्ये हे असं ग्रोसरी सामान, किचनचं सामान जर आलं तर सगळ्यात अगोदर आपली काही चालते व्यवस्थित, सगळं व्यवस्थित त्याला डब्यांमध्ये डबे घासून वगैरे सोडण्याचं काम, बाकी काय तीच घाई चालते. कारण सोडून ठेवूपर्यंत मग ते इकडे तिकडं असा पसारा दिसतो. एक्स्ट्राचं स्टोर रूममध्ये ठेवत असतो आम्ही आणि जेवढं लागेल तेवढं मग बरण्यांमध्ये सोडून द्यायचं. आणि बाकी एक्स्ट्रा मोठी एक टीप केलेली आहे स्टोर रूममध्ये, तिथं ठेवतो. बाकी जे एक्स्ट्राचे जास्तीचे कडधान्य आहे तर पहा ते आम्ही फ्रीझरमध्ये स्टोअर करत असतो.
तर त्याच्यानंतर बघा हेच आहे ते पार्सल. तर घरामध्ये आता व्हिडिओ नाही घेते, संध्याकाळची वेळ झाली, अंधार पडायला लागलाय, लाईटचा इश्यू आलेला आहे परत. आज पुन्हा लाईट नाही आहे, दुपारपासून लाईट गेलेली आहे. जसं की बऱ्याच ताईंनी लाईव्ह बघितला असन की दुपारीच लाईट गेली, त्याच्यानंतर आलेलीच नाही लाईट. मग घरामध्ये सगळा अंधार अंधार झालेला आहे आणि इन्व्हर्टरवर एवढ्या सगळ्या लाईटी चालायच्या म्हणल्याच्या नंतर मग लवकर उतरतं इन्व्हर्टर पण, त्याच्यामुळं लाईट गेली. म्हणलं चला मग आता बाहेरच व्हिडिओ घेऊ, परत अंधार पडलाय, लाईटचा काही भरोसा नाही आहे, येती नाही येती आहे का नाही. मग परत हां आणि मग परत आता व्हिडिओ म्हणलं राहून जाईन, मग त्याच्यापेक्षा म्हणलं बाहेरच घेऊन टाकू आपण.
आता उन्हाळ्यात लोड शेडिंग सुरूच होणार लई.
तर हे पहा सुंदर असं परत पुन्हा इंडस व्हॅलीकडून पहा, पुन्हा कंपनीकडून आम्हाला एक कुकर रिसीव्ह झालेला आहे. तर ताई स्टीलचाच आहे ना ग?
स्टीलचाच मागवला होता मी, दुसरा नको म्हणलं कारण आपल्या याचं कोटिंग थोडंसं जायला लागलं होतं, तर मग म्हणलं
हा, पण आपला नॉनस्टिक होता पहिला जो होता तो.
हा
तर खूप छान क्वालिटीचं म्हणजे प्रोडक्ट आहे, तर एकदम हेवी क्वालिटीचं आणि ब्रँड आहे शिवाय.
स्टीलमध्ये मस्त आहे, नाही काय जड आहे, हातात घेतल्याच्या नंतरच कळतोय लगेच.
खूप हेवी मटेरियल मध्ये म्हणजे वापर यूज करून हे भांडे तयार केले जाते. मस्त आहे एकदम.
अगोदर पण इंडस व्हॅलीच्या बऱ्याच प्रोडक्ट बद्दल आम्ही सांगितलेलं आहे. पहा छान असतात यांचे सगळेच प्रोडक्ट चांगले आहेत. याची लिंक
हे पहा खूप सुंदर आहे, छान आहे ना ग ताई खरंच.
शिट्टी खाली ठेवली मी. हे पहा, मस्त आहे कुकरचा शेप वगैरे पहा. हा जो बेस आहे तो सुद्धा खूप छान आहे, हेवी, मेन मीन्स जड आहे. आणि याची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देते, जर आवडल्यास नक्की ऑर्डर करू शकता. वरती दिलेला कुपन कोड आहे, त्याच्यावरती तुम्ही तो जर यूज केला तर थोडेफार तुम्हाला 100-150 रुपये तिथं ऑफ होतील. तर कुकरची क्वालिटी एकदम छान आहे, मेन मीन्स शेप मस्त आहे. आणि इंडस व्हॅलीचे बरेचसे प्रोडक्ट आहेत पहा, अगोदर पण आम्ही सांगितलं होतं. India's number 1 healthy cookware brand आहे हे. कुठलाही प्रोडक्ट घ्या तुम्ही, खूप छान क्वालिटीचं असतं. तर हे लोखंडाचे पण मागच्या वेळेस आम्ही भांडे दाखवले होते बरेचसे, मागवले होते त्यांच्याकडनं आम्ही. काही ॲडला पण आले ते, हा कुकर पण ॲडला चाललेला आहे, पण ॲडच्या अकॉर्डिंग खूप मस्त अशी याची क्वालिटी आहे. थोडेसे कॉस्टली जातात हे भांडे, पण क्वालिटी वाईज खूप छान असतात. तर चला मग आज नवीन भांडं, नवीन कुकर आलाय म्हणल्यानंतर याच्यात काहीतरी बनलं पाहिजे.
काय बनवायचं मग आता? गाजराचा हलवा करायला असतं तर गाजराच्या हलव्याला गाजर नाहीत. दाजी कधी यायचे आणि कधी जाय असं बघते तसं.
शिट्टी, याची शिट्टी कुठे गेली ग?
वॉरंटी टर्म्स THE INDUS व्हॅलीचं खूप छान प्रोडक्ट आहे. सगळेचे सगळे आतापर्यंत जेवढे मागवले त्याची सगळ्याची हेवी क्वालिटी आणि खूप सुंदर प्रोडक्ट आहेत सगळेचे सगळे.
म्हणजे जे हे कोटिंग वगैरे ना आतमध्ये ते खूप छान पद्धतीने केलेलं आहे. हे हँडल पकडायला, हे साईडला, ओव्हरऑल कुकर छान आहे. शेप तर सुंदरच आहे दिसायला, सगळंच छान आहे या कुकरचं.
तर त्याच्यानंतर बघा चंदन आणि कस्तुरी आमची. आता कस्तुरी जरा जरा बाहेर यायला लागलेली आहे. आता एका जागेवर बसती, लय मोठ्या मोठ्याने ओरडत होती. म्हणलं आता काहीतरी मोठ्याने ओरडती म्हणल्यानंतर आता यांना कसं काही साप वगैरे काही दिसलं की मग हे बाहेर म्हणजे ओरडायला लागतात मोठ्या मोठ्याने. मग म्हणलं कमून ओरडती बघायला यावं, पण काहीच नाही, दोघांचंच चाललंय. इकडं पाणी आहे आता, उन्हाळ्याचं कसं थंडगार पाणी असलं का त्यांना दुसरं काहीच लागत नाही, त्याच्यामुळेच ओरडत होतं. आणि त्याच्यातली तर स्वीटी पण त्यांच्या मागं जाती, त्याच्यामुळे ते आणखीच ओरडायला लागतात मोठ्या मोठ्याने. आणि त्याच्यानंतर आता आपली भेट सगळ्यांची, म्हणजे आता आजकाल 2 दिवसापासून, काल पण ब्लॉग आला नव्हता आणि त्या दिवशी काय म्हणतात ना, परवा दिवशी हा री-अपलोड व्हिडिओ झाला. तर तो कसा झाला तुम्हाला कहाणी सांगायची. बऱ्याच ताईंनी मेसेजेस केले. आता काय झालं, दिवसभर टाइम भेटला नाही, म्हणजे टाइम म्हणजे एडिट लाईट प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे एडिट झाला नाही, मोबाईल स्विच ऑफ पडला होता. नंतर 4-5च्या पुढं ताईंनी एडिट केला आणि नंतर मग 9ला ते सोडला. आता मोबाईल आता नवीन घ्यायचा आहे, पण ते ह्यो मोबाईल खराब असल्यामुळं ते सिलेक्ट झाला तोच व्हिडिओ. आणि हा
हँग होतं, जसं की आधी म्हणलं ना, डबल डबल व्हिडिओ हँग होतात. अपलोड करायला गेलं तर कधीतरी अपलोड होत नाही, अपलोड झालेला परत हे होतो. तर त्याशी हँग होऊन काय झालं, थंबनेल नवीन व्हिडिओचं टाकण्यात आलं टायटलला, पण गेला जुनाच व्हिडिओ. तर तोच आम्ही पण मेसेज यायला लागल्यावर नंतर पाहिलं, अरे हे काय झालं.
नाही नाही म्हणजे व्हिडिओ 9ला त्या दिवशी सोडायचा होता. 9ला व्हिडिओ पब्लिक करून दिला मी. त्याच्या अगोदर 5-5:30ला सगळं करून अपलोड वगैरे करून ठेवला होता. 9ला पब्लिक करून एक दिला आणि जेवायला बसलो. आता जेवायला बसल्याच्या नंतर म्हणलं आता व्हिडिओ सोडलाय, विषय कट झाला. जेवायला बसलो बिसलो, आमच्या मस्तपैकी जेवण चालले, जेवण झाले, गप्पा गोष्टी झाल्या. नंतर सहज म्हणलं बघावं आता की नाही का काय चाललंय काय नाही चाललंय. उघडून बघितलं तर सगळ्या ताईंचे हेच मेसेज की ताई व्हिडिओ हा डबल आलाय, डबल आलाय, डबल आला. बापरे म्हणलं हे काय झालं, आजपर्यंत 2 वर्ष झाले युट्यूबवर चॅनल खोललेलं, आजपर्यंत कधीच असं गोष्ट झाली नाही ना, आज कसं काय असं झालं म्हणलं.
एक ताई तुम्हाला एप्रिल फुल लांब लांब येत आहे अजून, तुम्ही आत्ताच आम्हाला एप्रिल फुल केलं काय?
हा तर मग डायरेक्ट युट्यूब मध्ये जाऊन मग मी चेक केलं तर खरोखर तसं झालेलं होतं. थंबनेल आणि एक व्हिडिओ दुसराच, इतकं कस तरी वाटलं. म्हणलं बापरे काय ताई काय विचार करतील काय, नेमकं यांचं चाललंय काय आणि नेमकं कसं काय.
म्हणजे एवढा वाट पाहिली दिवसभर आणि कालचाच व्हिडिओ गेला.
हा
पण त्याला असू द्या, कधी कधी होतात चुका, आता काय.
हा आणि मग त्याच्यानंतर लगेच अनलिस्टेड केला. आणि त्याच्यानंतर पण मग असं वाटत होतं दिवसभर एवढ्या ताईंनी वाट बघितली, मग आता दुसरा व्हिडिओ सोडावं की काय. तोपर्यंत 9:45 वाजलेले होते, 9:45 10चं सुमार म्हणजे तेवढा टाइम झाला होता. म्हणलं आता एवढा उशिरा तरी काय टाकायचा, म्हणून दुसऱ्या दिवशीच टाकला मग.
चिमण्या बघ किती आल्यात
आणि तेच ना, सकाळ आणि संध्याकाळी त्यांना कामच तेवढंच आहे. हे बघा चिव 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 चालूच आहे त्यांचं.
सगळीकडे, चिव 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 चिव, सगळा थवाच्या थवाच बसला. या झाडावर तर लय आहेत, जांभळाच्या झाडावरती.
याच्यावर जास्त बसतात आता जांभळाच्या झाडाला. आता ज्यावेळेस जांभळं येते त्यावेळेस मग पक्षीच निम्मे जांभळं खाऊन घेतात, कारण गोडच तितके येतं जांभळं त्याच्यामुळं. तर चला हे पहा दाजी आले, ध्रुवाची खेळायची तयारी चाललेली आहे.
जरा पेरू
आणि पेरू कोणाला खाऊ वाटले होते,
तुम्हाला काय माहिती पेरू खाऊ वाटले,
जरा जरा मला माहिती काय तिला
कोणाला वाटले होते खाऊ? अय्यो
पण मी तुम्हाला सांगितलं नाही.
सांगायची काय गरज आहे?
सांगायची काय गरज आहे, बरोबर समजतं सगळं आहे का नाही.
नाही, मी झाडाला पाहिला होता आता सोमवार आहे, आज भूक लागल्यावर झाली थोडी, पण म्हणलं झाडाच्या याच्यावर सध्या थोडासा असा रोग पडलेला आहे. रोशनीने एक तोडला पण लाल पेरू, पण तो एकदम पानचट लागला, मग तुम्ही घेऊनच आले होय.
ऐका ना.
नंतर बघा इकडं आता 2 दिवस झाले होळी झाली, अजून रंगपंचमी यायची, पण आमचे कलर मात्र गार्डन मध्येच आहेत सगळे. लागतेत म्हणजे लागतेत स्कूल मधून आल्याच्या नंतर नुसता कलर संग खेळायचं, ध्रुवाचं कामच तसं आहे. त्याच्यानंतर बघा दाजींना आता जायचंय वॉकिंगला, पण आम्ही आता थोपवलंय त्यांना. त्यांना म्हणलं आता थांबा तुम्ही. आता बऱ्याच दिवसापासून बऱ्याच ताईंचे बऱ्याच दिवसापासून मेसेज येत होते. आर्यनचं पण बऱ्याचदा विचारलं की आर्यनला पुढे जाऊन काय करायचंय, तुम्ही काय करणार आहेत, तर ते आता दाजी सांगते तुम्हाला सगळं.
सगळ्यांना नमस्कार. आज मी घरी आलतो तर आर्यनच्या दहावीचे पेपर झालेत. त्यानंतर 11वी 12वी किंवा त्याला कशाची तयारी करायची त्याबद्दल सगळ्यांना प्रश्न होते. तर मी आर्यनला पण विचारलं, म्हणलं तुला बेसिकली काय करायचं आहे? तर आर्यनची इच्छा अशी आहे का त्याला जेई करून म्हणजे पुढे इंजिनियर फील्डमध्ये जायचं. तर जेई करण्यासाठी काय आहे, दोन गोष्टी जरुरी आहेत. जेई आणि 11वी 12वी एकदम रेग्युलर दोन्ही गोष्टी होणं पॉसिबल नसतं. म्हणून कुठंतरी 11th 12thचा एक्सटर्नल अभ्यास करणं आणि जेईला रेग्युलर करणं किंवा 11th 12th regular अभ्यास करणं आणि जेईला ऑनलाईन क्लासेस करणं, हे दोन ऑप्शन आपल्याकडे असतात. जेई आहे, नीट आहे, CET भरपूर ऑप्शन आहेत, पण त्याला जेईच करून इंजिनियर फील्डमध्ये जायचे.
पुढं तो IITची वगैरे एक्झाम देऊ शकतो, म्हणजे त्याला द्यायची इच्छा आहे तो देऊ शकतो. त्यानंतर JEE complete करून जर त्याने इंजिनिअरचे 3 वर्ष केले, IITला कुठं पण ॲडमिशन भेटलं तर त्यानंतर तो करू शकतो. म्हणून मग मी त्यासाठी पूर्ण 2-3 दिवस पेपर झाल्यानंतर डिस्कशन केलं, तर त्याची इच्छा तीच आली की मला JEEच करायचं आहे म्हणून. तर ठीक आहे, मग मी तोच त्याच्याविषयी विचार केला आणि त्यासाठी मी आज लवकर आलतो का त्यानंतर काय करायचं. आता सर्व पालकांनी आपल्या मुलाविषयी विचार केलेला असतो की नेमकं काय करायचं आहे, आणि मुलांचं बी आपल्याला त्यांच्या मार्कावरून किंवा त्यांच्या एक हॉबीवरून आपल्याला कळतं की माझा मुलगा काय करणं. त्यामुळे सगळे पालक त्याचा योग्य ते निर्णय घेत असतात. म्हणूनच मी पालक या नात्याने त्याचा योग्य निर्णय घ्यायचा विचार माझ्या मनामध्ये आला आणि मग त्याला JEE या साईडला आता मी ते अकॅडमी सर्च करत होतो, तर मी भरपूर ठिकाणचे ॲड्रेस घेतले. I think बारामतीला आहे, पुण्यामध्ये पण आहे, सावेडीला नगरमध्ये पण एक आहे. त्यानंतर मी कोटाला पण पाहिलं, लातूरला पाहिलं, भरपूर ठिकाणचा सर्च केल्यानंतर कोटा पण बेस्ट होतं, पण बारामती बिन एक JEEसाठी हब आहे.
कोटाचं बेस्ट आहे ना.
तर मग या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मी फायनल स्टेज ही विचार केला आहे की उद्या या सगळ्यांचा मी कम्पेअर करेन, सगळ्यांसंग फोनवर बोलन किंवा प्रत्यक्ष जाऊन अप्रत्यक्ष तिथं भेट देईल आणि त्यानंतरच मग एवढ्या 4-5 दिवसामध्ये त्याचा डिसिजन घेईन. मग त्याला 11th 12th कुठं करायची आणि JEEसाठी कुठं टाकायचं. मग 4-5 दिवसांनी मी तुमच्या संग नक्कीच शेअर करेन का कोणत्या इन्स्टिट्यूटबद्दल मला काय वाटलं आणि कोणतं इन्स्टिट्यूट चांगलं आहे बेस्ट JEEसाठी नेटसाठी.
म्हणजे बेसिकली मुलांची हॉबी कशात जाण्यामध्ये आहे, आपण त्यांचा म्हणजे प्रेशराईज नाही करू शकत ना आपण मुलांना
हा बरोबर आहे.
हा, मी त्याला विचारूनच मग त्या गोष्टीला विचार केला ना,
की म्हणजे आपल्या इच्छेसाठी.
म्हणजे ज्या गोष्टीत मुलांना इंटरेस्ट आहे, ज्या क्षेत्रात जायचे त्याच्यातच गेलं पाहिजे.
हा, समजा मुलगा म्हणतोय मला जे करायचं आणि आपण म्हणणार नाही त्याला हेच कर, नीट कर, तर मग ते कुठेतरी मुलांचा इंटरेस्ट त्या गोष्टीमधनं कमी होतो असं आम्हाला तरी वाटतंय.
नीट कर म्हणून. Engineer side, engineering side, medical side भरपूर साईड आहेत. त्यामुळे ज्याला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, जो बायोलॉजी साईडने घेतो, असं प्रत्येकजण फील्ड आपलं ठरवतं. तर याला इंजिनियर करायचं तर मी तुम्हाला 5 दिवसानंतर नक्की सांगेन का कोणतं मला बेस्ट वाटलं कॉलेज किंवा त्या JEEच्या इन्स्टिट्यूट कोणतं बेस्ट वाटलं का JEEच्या प्रिपरेशनसाठी 2 वर्ष, ते मी नक्की शेअर करेन. 4-5 इन्स्टिट्यूट मी सर्च करून ठेवलेत, त्याबद्दल मी त्यांच्याशी डिस्कशन करून मग 4-5 दिवसानंतर तुमच्याशी नक्की शेअर करेन.
म्हणजे मला वाटत होतं त्याने नीट साईडने जावा नाही का, म्हणजे मेडिकल साईडने वगैरे, पण
हम्म
पण त्याचा इंटरेस्ट तर इंजिनिअरिंग साईडला आहे, त्यामुळे मग जाऊ द्या, बेसिकली त्याला तेच करायला पाहिजे.
आता आणि ते करून मग ते म्हणतो ना नेक्स्ट मी मग स्पर्धा परीक्षा वगैरे असतात ज्या IAS बनण्यासाठी वगैरे, तर ते मग
हम्म
UPSC exam वगैरे तो देऊ शकतो असं.
हा UPSC वगैरे, तर ते क्लिअर करतात आरामशीर मुलं ते. तर मग तो म्हणतो त्या साईडने मग मी मला जाऊ दे, मग पुढचं पुढं पाहू आपण काय करायचं, फक्त तिथून मला एक रस्ता पकडू दे का त्या साईडने मला जायचंय म्हणून असं.
हम्म. त्याच्यानंतर बघा खालच्या किचन गार्डन मधलं सगळं पार्सल आलेलं आहे घरी. आता किचन गार्डन मध्ये आमच्या सगळे टोमॅटो, दोडके, वांगे सगळे आलेले. याला म्हणते घरचं ते घरचं असतं, विकतचं आपण एवढं आणू शकतो का? बघा आणू शकतो, पण म्हणजे घरचं असल्याच्या नंतर बघा पुरून उरतं, तसं विकतचं किती आणलं तरी पुरत नाही. तर बघा किती सारे वांगे, आता याचं वेगवेगळी काय म्हणते बैंगन मसाला केला किंवा पातळ वांग्याची काळ्या मसाल्याची भाजी केली, भरीत केलं तरी पण एवढे टेस्टी वांगे आहेत हे, चवदार एकदम. आणि फ्लावर सुद्धा बघा पिवळी जरी पडली असली तरी पण याच्यावर कुठल्याही प्रकारचं औषध फवारण्या काहीच केलेलं नाहीये. पण मग चवीला एकदम भारी आहे. नुसतं मुलांना टिफिनला जरी थोडी करून दिली ना तरी पण एवढी टेस्टला भारी लागते, जसं विकतच्या याला किती हे केलं तरी तशी चव लागत नाही. आणि घरचं खाण्याची आवडच एक म्हणजे वेगळी असते की आवडीने माणूस खातं की बाई हे घरचं आहे, घरचं आहे 10 वेळेस म्हणतं. जसं की तुमच्या छोट्या फौजींना सवय आहे, त्यांना पहिल्यापासून किचन गार्डनची सवय आहे. पण आता जर समजा त्यांना यायच्या अगोदरच किचन गार्डन लावलेलं होतं, तरी पण आता जर घरच्या भाजीपाल्याची जर कधी भाजी केली ना तर मग आवडीने खातेत सगळेजण जास्त, घरचं आहे घरचं म्हणून म्हणूनच खातेत. चला बघा एवढे साडे टोमॅटो. आता तर टोमॅटोचा ठेचा पण कच्च्या टोमॅटोचा तुमच्यासोबत शेअर केलता, बऱ्याच ताईंनी करून पण पाहिला, छान पण झाला. तर आमचा तर दाट होतोय आता एकदम. टोमॅटोचा ठेचा, वांगे झाले, सारख्या शक्यतो जास्त करून ह्याच भाज्या व्हायला लागल्यात, कारण तिकडून आणलं ताजं ताजं की लगेच करायचं, तिकडून आणलं की लगेच करायचं. आता ही रोशनी येताना दुपारी घेऊन आली होती तिकडचं तोडून, तर याच्यातलं आता मुलांना जेवणाबरोबर सलाद म्हणून वगैरे दिलं तरी मुलं ध्रुव तर आमचा असेच लाल लाल टोमॅटो असेच खातो. चला आता पुढची तयारी करायची. नवीन कुकर आलाय म्हणल्याच्या नंतर काहीतरी त्याच्यामध्ये झालंच पाहिजे. तर बघू आता काय म्हणती ताई आणि काय बनवायचंय ते. इकडं बघा बाहेर यांचं चाललंय. ध्रुव बाबाला म्हणतोय तुम्ही मला चॉकलेट नाही दिलं, चॉकलेट आम्हाला पाहिजेच 2-3 टाइम.
चार दिले, चार चॉकलेट खाल्ले चार.
पडशीन.
बघते नाही पैसे ना.
चांगल्या मस्तपैकी गप्पा चालल्यात यांच्या.
चार खाल्ले, अरे गप.
चॉकलेट मागतोय. हाय का बाबा चॉकलेट आता
चार दिले त्याला.
कुठे येत? नाही येत, संपले. तर बघ बाबा म्हणते 4 दिले तरी पण तू म्हणतोय का चॉकलेट द्या.
चार दिले, चार खाल्ले बरं बघा.
ए, कुठे गेले? तीन दिले.
आणि किती चार खाल्ले लबाड बोल.
<laughs> लबाड बोलतो ना.
लय लबाड.
द्या ना.
नाही आता संपले, दात खराब होते.
अरे आता ते करा आता किती दिलं माझं सांग झाड घ्या
चला तुमचं चालू द्या आता.
द्या ना.
आणि बरोबर ते चार
हिला
हे बघा आणि इकडे यांच्या चालल्यात गप्पा दाजींच्या आणि ताईच्या.
दिले.
त्याच्यामध्ये सुट्टी पण आज लय लाड घालायला आली.
अरे
कुठं फिरून आणलं हिला?
बटाय आता काय
ती आर्यन संग गेलती क्रिकेट खेळायला.
खेळली काय तिथं?
टाकून उद्या येडे पडला तिकडे.
बोलत नव्हती सोडीत ती.
हम्म.
दुसऱ्या कुत्र्यांनी धरलं नाही का?
भीती तिला.
हा हिला भेटते
भीती.
हम्म.
हिला?
हा.
हम्म.
ती काय महाराणी काय? आणि तिला अशीच काळी नेलती काय तुम्ही? तिला आंघोळ बिंघोळ घालून नेत जाय बाहेर.
अरे ती लोळून आली तिकडे ती.
ती लोळती आता उन्हाळ्याचं.
मातीत लोळते तिकडे.
मी तरी म्हणलं मगाशी एवढी काळी नव्हे, तिला बाहेर नका नेत जाऊ बरं का, ती चटवान बाहेर जायला मग चोकल्यावर
नाही नाही, एखाद्या वेळेस गेल्यावर काय नाही.
तशी न्या म्हणून मग.
लाईट आता फुलं आली, बाहेरची लाईट वेगळी, आतली लाईट वेगळी.
ऐका ना, सोलरचं सिस्टम घेऊ आता डायरेक्ट वरती, लाईटीची झंझटच नको.
आणि लई उन्हाळ्यात त्रास होईल ना आता लाईटीला.
नाही नाही, सांगितलं तेवढं सगळं त्याच्यावर ना सगळं सोलर पॅनल बसवू वरती.
हा ना,
साऊथ फेस करून सोलर पॅनल लागतो इकडं, दक्षिणेका फेस पाहिजे.
नको न्यायला
हा ना.
हा, सगळे सोलर लावू पुढे प्लेटा.
बाबा गाडी भेटली. पळून जाईल.
तू सांग काडी पिटली, काय झालं काय झालं, सारखं सांगत राह. गेली लाईट ते बघ.
आली बॉल फाडून डायरेक्ट.
अरे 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 बापरे, बघा ही स्वीटी आमची.
येडी आहे ती, येडी.
चल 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 चल, गम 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 गम.
दे बाई सुट्टी मला दे ग बाई, माझी बाईला शानी. चल मला दे, मला देईन ती फक्त.
मी कोणालाच नाही देत.
चल बाबू,
थोडे
गेली लाईट.
लाईट
काय करू राहिली काय बाई लाईट पण अशी.
चल सुटू.
गाडी झाली.
काय करते आता?
चालेल बरं का ती.
दे बाई लाडा, लाडू बघ कसा तो मांडीवर बसलाय लाडू है ना.
हम्म.
हा पप्पाची सुट्टी संपत आली बाई आता, पप्पाची सुट्टी संपत आली.
तिकीट कधीच आहे तुझं?
कवय कवय जाणार तुम्ही?
ते तिकीट पाहिलं का?
तर आज नवीन कुकरमध्ये छान असं काहीतरी बनवावं म्हटलं. नवीन भांड्यामध्ये थोडंसं बनवायला भारीच वाटतं बरं का ताईंनो, फर्स्ट टाईम. तर मग म्हटलं याच्यामध्ये मस्त असा गरमागरम आज लाईटली खिचडी भात बनवावा, जो की सगळ्यांच्याच घरात असतो. बाकीचा स्वयंपाक झालेला आहे, पण कुठेतरी आज गरम गरम खिचडी भात खायचं इच्छा आमच्या अक्कांचीच झाली. म्हणलं की भारती आज मला काही नको, मला मस्त तुझ्या हातचा खिचडी भात बनवून दे. म्हणलं मग चला छान असं खिचडी भात बनवावं. तर तेलामध्ये सिंपल असा जिरी मोहरी टाकलेली आहे, भरपूर प्रमाणात कांदा टाकलाय, थोडासा परतून घेते. खिचडी भात ही रेसिपी प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनली जाते. कुणी मुगाची डाळ टाकून खिचडी बनवतं, कुणी साधी बनवतं, तांदळाचं वेगळ्या वेगळ्या प्रकारचा उपयोग करून बनवली जाते. बटाट्याचे सुद्धा जास्त प्रमाणात वापर करून पेशंटला सुद्धा पहा मुगाची डाळ आणि बटाट्याची सुद्धा आपण पातळ खिचडी बनवतो. तर खिचडी आणि लोणचं आणि पापड याचं कॉम्बिनेशन मस्त आहे. प्रत्येक घरामध्ये ही डिश खूप आवडीने खाल्ली जाते. म्हणजे संध्याकाळच्या जेवणामध्ये ऑलमोस्ट मला असं वाटतं एक 60% घरामध्ये तरी ना खिचडी भात लाईटली कधीतरी कंटाळा आला की बनला जात असावा 100%. मला सुद्धा कधीतरी कंटाळा आला की मी शक्यतो तुमचे दाजी जर जेवायला नसले ना, आता एवढ्यात थोडंसं हेल्थ कॉन्शियस झाल्याच्या नंतर संध्याकाळी भात वगैरे आम्ही अवॉइड करतो, शक्यतो करतोच, खातच नाही. पण अगोदर जेव्हा हे तुमचे दाजी वगैरे तिकडे असायचे, स्वाती मी आम्ही अक्का आम्ही घरी असायचो ना, हे ड्युटीवर दोघं भाऊ असल्याच्या नंतर संध्याकाळचा आमच्या आमच्या अक्का बाबांना पण खिचडी भात फार आवडतो गरम गरम. तर मग आमची हीच डिश ठरलेली, मस्त असा खिचडी भात संध्याकाळचा. काय बनवू म्हणलं बाबांना, अक्काला विचारलं की ते म्हणायचे घाल छान असा मस्त आपल्याला गरम गरम खिचडी भात. मग सोपी 10-15 मिनिटात होणारी रेसिपी आणि आवडीने सगळे खातात पण पापड लोणच्या बरोबर. तर छोले उरले होते सकाळचे थोडेसे, म्हणलं त्यात टाकून द्यावा. बटाटा टाकलाय, टोमॅटो, घरचाच गरम मसाला टाकलेला आहे. थोडासाच मसाला मी इथं वापरला, जास्त मसाल्याचं प्रमाण मी वापरत नाही कुठल्याही याच्यामध्ये. थोडंसं पाणी टाकले, गरम पाणी त्याच्यामध्ये ॲड केले. पहा छोले पुलाव होऊन गेला आज हा. काही माझे हे नव्हते की छोले पुलाव बनवावं, म्हणजे काही इरादा नव्हता, पण सकाळी छोले बनवले होते ते त्यातले थोडेसे जास्त भिजले गेले, ते ठेवले होते, तर मग ते मी ह्या भातामध्ये टाकून दिलेले आहे. तर सोयाबीनसुद्धा भिजवलेलं आहे, बटाटा, टोमॅटो असं सगळं एकत्रित. ज्या पण भाज्या मुलं खात नाहीत, कधी मला वाटलं गवारच्या शेंगा वगैरे भेंडी सोडून फ्रीजमध्ये काही आहेत दुसऱ्या, तर मी कट करून सगळ्या खिचडी भातामध्ये टाकून देत असते कधीतरी. तर छान होतं ते, आपल्याला वाटतं.
की हे याच्यात टाकल्याने काय होईल, ते त्याच्यात टेस्ट येईल का, पण येते. फक्त भेंडी मलाच आवडत नाही भातामध्ये स्पेशल, कोणी टाकत पण नसेल, पण भेंडी नाही टाकत मी. बाकीचे सगळे जे पण भाज्या आहेत त्याच्यामध्ये टाकून दिल्या की मुलांच्या पोटात जातात आणि टेस्टही छान येते. मस्त 3 शिट्ट्यांमध्ये पटकन सुद्धा शिट्ट्या झाल्या त्या कुकरच्या आणि खिचडी भात रेडी सुद्धा झालेला आहे. तर इकडे आतमध्ये भात टाकूस तर बाहेर सगळ्यांच्या मस्त अशा गप्पा चाललेल्या आहेत. मी म्हटलं 10 मिनिटात पटकन जाऊन परत गप्पा मारायला जावा. इकडं पहा बाबाच्या ध्रुवच्या यांच्या गप्पा चालूच आहेत. तर कधीतरी असं फॅमिलीबरोबर बसून एक अर्धा एक तास टाईम स्पेंड करायला बरं वाटतं. आता राजूची पण सुट्टी संपत आलेली आहे आमच्या, एक 4-5 दिवसांनी ते सुद्धा जातील. आणि मग थोडासा असा टाईम फॅमिलीसाठी कधीतरी कामाच्या व्यतिरिक्त दिला पाहिजे. थोडीशी प्लॅनिंग वगैरे असं एकत्र आम्ही सगळे बसलो की पुढचं थोडंसं असं बोलत असतो आम्ही. तर आता आमचं चौघांचं पण एक न्यू प्लॅनिंग ठरलेलं आहे थोडंसं सेविंगबद्दल. तर म्हणजे असं कधीतरी एकत्रित बसलं ना की काही ना काही छान प्लॅनिंग उद्भवतात, काही ना काही याच्या त्याच्या मनाने छान काहीतरी सुचवतं आणि ते सगळ्यांना आवडतं सुद्धा. तर मग थोडंसं आम्ही चौघांनी बसून गार्डनमध्ये थोडंसं डिस्कशन केलं एका गोष्टी बाबतीत आणि ते आम्हाला चौघांना पण आवडलं. मग म्हटलं चला ह्या एक तारखेपासून आपण ते थोडंसं काहीतरी सुरुवात करावी. तुमचे दाजी घरी आले की काही ना काही ते खुसपट काढून देतात, काही ना काही प्लॅनिंग करून देतात आम्हाला आणि आम्हाला आवडतं सुद्धा ते चौघांना. बसून आमच्या अशा छान अशा गप्पा होतात. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आज खूप छान वाटलं, बरं वाटलं सगळ्यांनी बसून कामाव्यतिरिक्त गप्पा अशा मारल्या एकत्रित बसून. अक्का पण आमच्या इकडे साईडला बसलेले आहेत, बाबा आम्ही सगळे लॉनमध्ये. कधी हे घरी आल्याच्या नंतरच हे पॉसिबल होतं, शक्यतो हे खूप लेट नाईट येतात, कधीतरी लवकर येतात. आणि मग आले की मस्त घरातले सगळे बसून एकत्र डिनर वगैरे बाहेर, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, बाहेर बसून जेवायला सगळ्यांनाच आवडतं. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.